नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे, तर अठ्ठेचाळीस तासाने तिच्या बहिणीचा सुद्धा मृत्यू झाला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही अभिनेत्री म्हणजे डॉली मोही आहे. ही अभिनेत्री गेल्या काही महिन्यापासून कॅन्सरशी लढत होती. अखेर उपचारादरम्यान तिची प्राणज्योत मालवली आहे. तर तर इनक या मालिकेमध्ये तिने उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचे मन जिंकली आहे. तिचे शुक्रवारी सकाळी निधन झाले, तर तिच्या बहिणीचे अठ्ठेचाळीस तासापूर्वी रात्री निधन झाले आहे. अमनदीप असे डॉलीच्या बहिणीचे नाव होते. यांच्या निधनाने यांच्या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. डॉली सोही हिची बहीण अमनदीप सोही आणि तर बहिणीच्या निधनानंतर डॉलीला धक्का बसला होता. तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्यानंतर तिने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान तिची उपचारादरम्यान तिची प्राणज्योत मालवली आहे. कॅन्सरचे निदान झाल्यानंतर डॉलीने मालिकेत काम करणं सोडलं नव्हतं. उपचारासोबतच ती काम देखील सांभाळत होती. अशा या दिग्गज अभिनेत्रीचे पुन्हा दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.